एका घनाकृतीचे पृष्ठफळ 2646 चौरस सेंटीमीटर असल्यास त्या घनाकृतीचे घनफळ काढा. किंवा प्रश्न आहे, if cube surface area is 2646 square centimeter, then what is the volume of that cube? आपल्याला याच्यासाठी आधी त्या क्यूबची साईड माहीत पाहिजे. मग साईड कशी काढणार? तर फॉर्म्युला आहे घनाची बाजू बरोबर घनफळ भागिले 6 किंवा इंग्लिशमध्ये side of cube is equal to volume divide by 6 करायचं, स्क्वेअर रूट मध्ये घ्यायचं ते. मग आता बघा, 2646 किंवा 2646 divide 6 केलं तर आन्सर काय येणार? 6 1 6, 6 4 जा 24, 6 4 जा 24 आणि 6 1 6, आन्सर येणार 441. आता हा 441 जो आहे याचा आपल्याला घ्यायचा आहे स्क्वेअर रूट. स्क्वेअर रूट घ्यायचं म्हणजे हा कशाचा वर्ग आहे? तर हा आहे 21चा. कशाचा? 21.
21.
म्हणजे तुम्हाला त्याची साईड किती मिळणार आहे? 21. आता हे सेंटीमीटर मध्ये दिलेलं आहे, म्हणजे हे आले आपल्याला सेंटीमीटर मध्ये, बरोबर? आता त्यांनी विचारलं याच्यावरून व्हॉल्यूम म्हणजे त्याचे घनफळ काढायचं आहे. तर आपला बघा, घनाचे घनफळ बरोबर सूत्र आहे बाजूचा घन, म्हणजे साईडचा काय करायचं आहे? 3 टाइम्स मल्टिप्लिकेशन करायचे आहे. Volume of cube is equal to side cube. म्हणजे बघा, आता तुम्हाला ऑलरेडी हे माहिती आहे की 441 साईड जर साईडचा स्क्वेअर क्यूब केला तर 21 multiply 21 multiply 21 असं करावं लागेल. मग 21चा क्यूब किती आहे? तर बघा, 21चा cube 21 multiply 21, 441. याला मल्टिप्लाय 21 करा, किती आन्सर येतं?
9261.
9261. हे झालं त्याचं घनफळ. हे लिहिताना आपण घन सेंटीमीटर मध्ये लिहिणार. कशामध्ये लिहिणार? घन सेमी किंवा इंग्लिशमध्ये क्युबिक सेंटीमीटर, CUCM. हे असेल आपलं उत्तर. अशा प्रकारे तुम्ही हे उदाहरण सोडू शकता. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.